नमस्कार मित्र, नर्सिंग नोट्स marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ANM आणि GNMच्या विद्यार्थीसाठी क्वेश्चन पेपरमध्ये क्वेश्चन येणारे बघणार आहोत कम्युनिटी हेल्थ नर्सिंगमधले. त्यात बघणार आहोत आपण खालील प्रश्नाचे उत्तरे लिहामध्ये विचारले जाणारे प्रश्न. प्राथमिक आरोग्य सेवांची तत्त्वे स्पष्ट करा. हा क्वेश्चन 25 ऑक्टोबर 2024मध्ये आलेला, 5 मार्कासाठी. Explain the principle of primary health care. चला बघूया. प्राथमिक आरोग्य सेवा, primary healthcare ही आरोग्याची मूलभूत आणि अत्यंत आवश्यक सेवा आहे, जी व्यक्ती आणि कुटुंबांना त्यांच्या जीवनातील पहिल्या टप्प्यात मिळते. ह्या सेवेमध्ये आरोग्य शिक्षण, प्रतिबंधक उपाय, उपचार आणि पुनर्वसनाचा समावेश होतो. ठीक आहे. प्राथमिक आरोग्य सेवा ही आरोग्याची मूलभूत आणि अत्यंत आवश्यक सेवा आहे, म्हणजे पहिली पायरी आहे. यात पुनर्वसन, उपचार आणि रोग प्रतिबंधक उपाय केलेले जाते. प्राथमिक आरोग्य सेवेंची काही प्रमुख तत्त्वे खालीलप्रमाणे आहे. तर तत्त्वे बघूया. समान वितरण, इक्वलेबल डिस्ट्रीब्युशन. प्राथमिक आरोग्य सेवा समाजातील सर्व लोकांना त्यांच्या आर्थिक आणि सामाजिक स्थितीचा विचार न करता समान प्रमाणात उपलब्ध असली पाहिजे. गरीब आणि दुर्बल घटकांना विशेष लक्ष दिले पाहिजे. समान वितरण म्हणजे सगळ्यांना समान सेवा, कुठलाही भेदभाव न करता, कुठलाही अमीर आणि गरीबचा विचार न करता सगळ्यांना समान सेवा दिली जाते. सामुदायिक सहभाग म्हणजे सामाजिक सहभाग, कम्युनिटी पार्टिसिपेशन. प्राथमिक आरोग्य सेवा लोकांच्या उपाययोजना ठरवण्यात आणि सेवांच्या व्यवस्थापनात सहभागी झाली पाहिजे. लोक म्हणजे समाजाचा बी सहभाग असला पाहिजे प्रत्येक याच्यात. आंतरक्षेत्रीय समन्वय, इंटरसेक्टरल कॉर्डिनेशन. प्राथमिक आरोग्य सेवा केवळ आरोग्य विभागापुरतीच मर्यादित न राहता शिक्षण, समाज कल्याण, कृषी, पाणीपुरवठा आणि इतर संबंधित क्षेत्रातही समन्वय साधून दिली पाहिजे. म्हणजे प्राथमिक आरोग्य सेवा केवळ आरोग्य विभागापुरतीच म्हणजे हॉस्पिटलपुरतीच मर्यादित न राहता शिक्षण, समाज कल्याण, कृषी, पाणीपुरवठा आणि इतर संबंधित क्षेत्रातील समन्वय साधून दिले पाहिजे. चौथा आहे योग्य तंत्रज्ञान, अप्रोप्रिएट टेक्नॉलॉजी. प्राथमिक आरोग्य सेवेमध्ये वापरले जाणारे तंत्रज्ञान साधे, सोपे, परवडणारे आणि स्थानिक पातळीवर उपलब्ध असेल पाहिजे. ते लोकांच्या गरजा आणि सांस्कृतिक मूल्यांना अनुरूप असले पाहिजे. लोकांना परवडेल आणि स्थानिक पातळीवर म्हणजे पहिल्या पातळीवर उपलब्ध असले पाहिजे. त्यात लोकांच्या गरजा आणि मूल्यांना अनुरूप असले पाहिजे. गरजाप्रमाणे ते योग्य तंत्रज्ञान असले पाहिजे. पाचवं काय, प्रतिबंधात्मक आणि प्रोत्साहनात्मक सेवा, प्रिव्हेंटिव्ह आणि प्रोमोटिव्ह सर्व्हिस. प्राथमिक आरोग्य सेवेमध्ये रोग बरे करण्यावर भर देण्याऐवजी रोग होऊ नये यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजनावर आणि आरोग्याला प्रोत्साहन देणाऱ्या कार्यक्रमावर अधिक भर दिले पाहिजे. म्हणजे बस रोग झाला आणि बस त्याला बरं करायचं आहे एवढंच नाही, तर रोग होऊ नये यासाठी पण प्रतिबंध उपाययोजनेवर त्यांचा जोर दिले पाहिजे. सहावा आहे सर्वसमावेश सेवा, कॉम्प्रेहेन्सिव्ह सर्व्हिस. प्राथमिक आरोग्य सेवेमध्ये केवळ शारीरिक आरोग्याचाच नव्हे तर मानसिक आणि सामाजिक आरोग्याचाही समावेश असला पाहिजे. म्हणजे फक्त शारीरिक म्हणजे शरीर दुरुस्त नसलं पाहिजे, त्याचे मानसिक अवस्था आणि सामाजिक म्हणजे समाजाचा तेही आरोग्याची स्वच्छता असली पाहिजे. सातवा आहे निरंतर सेवा, कंटिन्युअस सर्व्हिस. प्राथमिक आरोग्य सेवा लोकांना त्यांच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सतत आणि नियमितपणे उपलब्ध असली पाहिजे. प्राथमिक आरोग्य सेवा ही लोकांच्या त्यांच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सतत नियमितपणे उपलब्ध असली पाहिजे. आठवा आहे गुणवत्तापूर्ण सेवा, इक्वॅलिटी सर्व्हिस. प्राथमिक आरोग्य सेवा प्रभावी आणि सुरक्षित असावी. म्हणजे वापरण्यात कशी प्रभावी असावी आणि सुरक्षित पण असावी, तसेच वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेली असावी आणि जे सायंटिफिक नॉलेज असलं पाहिजे आणि सायंटिफिक प्रूफ सिद्ध केलेली असली पाहिजे. लोकांच्या गरजेनुसार अद्ययावत असावी. ही प्राथमिक आरोग्य सेवांचे काही प्रमुख तत्त्वे आहेत. या तत्वाचे पालन करून आपण समाजासाठी सर्वांसाठी आरोग्यसेवा सुनिश्चित करू. तर मित्रांनो, हे झाले आपलेवाले Explain in the principle of the primary health care. हे क्वेश्चनमध्ये कम्युनिटी हेल्थच्या ANM आणि GNMसाठी पण विचारलं, 5 मार्कासाठी येऊ शकतो. तर खूप सोप्या पद्धतीमध्ये आहे, तर हे वाचून जावा आणि खूप सोपे पॉईंट आहे जे आपण सहजच लक्षात ठेवू शकतो. चला मित्रांनो, काही क्वेश्चन असल्यास कमेंट करा, त्यांचं पण एक्सप्लेनेशन करून मिळणार तुम्हाला.